आणि आता त्यामध्ये ही सुंगट घालून घ्यायची. आमच्या घरात ही भाजी सर्वांनाच अशी आवडते, त्यामुळे मी आठवड्यातून 1 ते 2 वेळा तरी बनवतेच. मग अशा वेळेला जेव्हा कधी आपल्याकडे काही भाजी नसते आणि जेव्हा वार असतो मासे खाण्याचा, त्या दिवशी अशा प्रकारची भाजी तुम्ही बनवू शकता. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर सध्या पाऊस सुरू झालाय आणि पावसाळ्यामुळे शक्यतो ताजे मासे मिळत नाही, मिळतात तरी सुद्धा ते महाग असतात. पण काही जणांना माशांशिवाय जेवायला जमतच नाही, इतकी सवय लागलेली असते. तर त्यांच्यासाठी आज मी सुकटीच्या 2 रेसिपी दाखवणार आहे. एक चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर तुम्ही बनवून खाऊ शकता आणि दुसरं आहे सार, ते तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता. चला तर सुरुवात करूया. तर पहिलं आपण सार बनवूया. तर त्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते दाखवते. शक्यतो सार बनवण्यासाठी ओलं खोबरं घ्यायचं, त्याने सार चांगलं होतं. तर इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, 7-8 लसूण पाकळ्या, अर्धा कांदा, छोटा असेल तर एक घ्यायचा, एक छोटा टोमॅटो आणि त्यामध्ये हा मी मालवणी माशाचा मसाला वापरणार आहे. तुम्ही म्हणाल आता आमच्याकडे नसेल तर काय करायचं, तर त्यासाठी काय करायचं तेही तुम्हाला सांगते. हा 2 चमचे मालवणी मसाला, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खोबरं, टोमॅटो, कांदा घ्यायचा. म्हणजे जास्त बनवायचं असेल तर तुम्ही याच्यापेक्षा जास्त घेऊ शकता, कमी बनवायचं असेल तर एवढं बस होतं. तर आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा, एवढं बारीक करून घ्यायचं. हे आपलं वाटण तयार झालं आहे. तर हा मसाला मी डायरेक्ट कुटलेलाच वापरलेला आहे, कारण माशाचा मसाला वेगळा कुटला जातो. तर त्यामध्ये फक्त मिरची, धने, हळद आणि बडीशेप एवढं साहित्य वापरलेलं असतं, फक्त 4च वस्तू असतात आणि मालवणी भाजलेला मसाला वेगळा असतो. तर आपलं हे वाटण तयार झालंय. आता आपण सार बनवायला घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी ही सुंगट घेतलेली आहे, ही बारीकवाली सुंगट आहे आणि याच्यापेक्षा जाडी सुद्धा सुंगट मिळते, त्याचंही तुम्ही सार बनवू शकता. पण आमच्याकडे अशी बारीक आवडते म्हणून मी ही बारीक घेतली आहे. हिला आता मी चाळून व्यवस्थित त्याच्यातली माती बिती काढून टाकलेली आहे आणि स्वच्छ केलेली आहे. तर आता हिला मी धुवून घेते. तर असं पाणी घालून हिला स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे अजून कुठे काय माती बिती असेल तर ती निघून जाते. आणि मोठ्या सुकटीचं जर करत असाल ना तर ती जरा अर्धा तास भिजत घालून ठेवायची आणि नंतर त्याचं सार बनवायचं. यातलं पाणी सगळं पिळून काढायचं. तर आता सार बनवण्यासाठी मी भांडं ठेवलंय गॅसवर, त्याला चांगली झणझणीत फोडणी देऊया. भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं.
तेल चांगलं कडकडीत तापवायचं आणि त्यामध्ये घालायची लसूण. ही मी 7-8 पाकळ्या लसूण सोलून ठेचून घेतलेली आहे, ती आता यामध्ये टाकूया. आणि 10-12 पानं कढीपत्त्याची. लसूण चांगली लाल होईपर्यंत तिला हे करून घ्यायचं, गरम करून घ्यायची. आणि हे आता जे वाटण आहे त्यामध्ये थोडं पाणी घालूया. आपल्याला किती हवंय पातळ जाड तेवढं पाणी घालायचं. चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. तर बघूया फोडणी तयार झाली काय. तर हे बघा, ही फोडणी तयार झाली आहे. आता त्यामध्ये हे ओतायचं आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे त्या फोडणीचा वास त्यामध्ये राहतो. आणि आता त्यामध्ये ही सुंगट घालून घ्यायची. त्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि आंबट सुद्धा त्यामध्ये घालायचं. तर इथे मी ही कोकम घेतली आहे 4-5. तुमच्याकडे कोकम नसतील तर थोडीशी चिंच टाकायची, पण आंबट काहीतरी घालायचं तर ते चांगलं लागतं, नाहीतर त्याचा हिंसपणा तसाच राहतो. आणि कोकम आजकाल सगळीकडे मिळतात. आणि याला आता चांगली उकळी काढून घेऊया. अशा पद्धतीने बनवलेलं सार ना अगदी ताजे मासे बनवतात तसंच लागतं, त्यामुळे पावसाळ्यांच्या दिवसात जरा जेवायला बरं वाटतं. तर आता साराला चांगली मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. आपलं हे सार तयार झालं आहे. जास्त वेळ पण लागत नाही, पटकन होतं आणि एकदम सोपं आहे करायला. तर बघा सुंठीचं झणझणीत असं सार तयार झालं आहे आणि पावसाळ्यात तर एकदम हे मस्त लागतं. तुम्ही एकदा नक्की करून बघा. चला तर मग लगेच तुम्हाला सुंठीची भाजी कशी बनवायची ते दाखवते. तर भाजी बनवण्यासाठी ही मी बारीक वालीच सुंगट घेतली आहे, एक वाटी आहे. तर पहिलं तिला भाजून घ्यायचं. तर आता इथे मी तवा ठेवलाय, त्यावर भाजून घेऊया. भाजताना गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर ती पटकन करपली जाते. भाजून घेतल्यामुळे भाजी जरा चविष्ट लागते, म्हणून शक्यतो भाजूनच घ्यायची. आमच्या घरात ही भाजी सर्वांनाच अशी आवडते, त्यामुळे मी आठवड्यातून 1 ते 2 वेळा तरी बनवतेच. सगळ्यांनाच खूप आवडते. भाकरी बरोबर चपाती बरोबर एकदम भारी लागते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा तुमच्याकडे जर सुंगट असेल तर. आणि व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा आणि अशाच जर रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे लाल होईपर्यंत भाजून घ्यायची. हे बघा आता ही लाल होत आली आहे, म्हणजे ही चांगली भाजली आहे. तर आता गॅस बंद करते आणि हिला काढून घेते. आणि अशी ही कोरडीच भाजून घ्यायची, तेल वगैरे काही घालायचं नाही, कारण हिला आपण आता धुवून घेणार आहोत. तर इथे मी भांड्यात पाणी घेतलंय.
कढईमध्ये घालूया 4 ते 5 चमचे तेल. तेल तापलं की त्यामध्ये टाकायची ही लसूण. लसूण 10-12 पाकळ्या घ्यायच्या आणि तिला ठेचून घ्यायचं. त्यानंतर घालूया कढीपत्ता. आता घालूया 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे. कांदा जरा जास्त घ्यायचा. कांदा आता चांगला लाल झालाय, इतका लाल करून घ्यायचा कांदा. आता त्यामध्ये घालूया एक मोठा टोमॅटो, त्यालाही परतून घेऊया. चवीला मीठ, थोडीशी कोथिंबीर. फोडणीमध्ये घातली की त्याचा स्वाद चांगला येतो. पाव चमचा हळद, हे चांगलं परतून घ्यायचं. आता त्यामध्ये घालूया हा मालवणी भाजलेला मसाला आहे, तो मी यामध्ये घालणार आहे. हा 2 चमचे मालवणी मसाला. हे चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही तुमच्याकडे कोणता मसाला असेल तो वापरू शकता, नसेल तर लाल तिखट गरम मसाला थोडा असं वापरलं तरीही चालेल. माझ्याकडे हा मालवणी मसाला आहे, त्यामध्ये गरम मसाला सर्व घातलेला आहे, त्यामुळे मी वेगळा गरम मसाला वापरत नाही. तर हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर हे बघा आता तेल सुटलंय. त्यामध्ये घालायची 4-5 कोकम. कोकम नक्कीच घालायची, कारण आंबट असल्याशिवाय हे काही पदार्थ माशांचे चांगले लागत नाही, तर न चुकता हे घालायचं. आणि आता घालायची ही धुवून ठेवलेली सुंगट आणि याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. या भाजीला सुद्धा वेळ लागत नाही. तर अशा प्रकारची सुंगट ना तुम्ही मे महिन्यामध्ये आणायची आणि चांगली उन्हामध्ये सुकवून बांधून ठेवायची किंवा बरणीमध्ये भरून ठेवायची. मग अशा वेळेला जेव्हा कधी आपल्याकडे काही भाजी नसते आणि जेव्हा वार असतो मासे खाण्याचा, त्या दिवशी अशा प्रकारची भाजी तुम्ही बनवू शकता. तर आता हे सगळं मिक्स झालंय चांगल्यापैकी. आता ह्याला झाकण ठेवून 5 मिनिटं ठेवून देऊया, म्हणजे ते वाफेवर सुंगट चांगली शिजली जाईल. तर आता 5 मिनिटं झाली आहे. तर बघा आपली ही भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करून घेऊया.
तर बघा, दोन्ही रेसिपी एकदम चविष्ट आहेत. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर भारी लागते ही भाजी. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.